हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते आणि गुड मॉर्निंग. तर आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. सकाळी नाही उठले लवकर, मी आज पाच वाजता उठत असते तनिष्काला टिफिन द्यायला, पण आज उठलेच नाही. ती इडली घेऊन गेले टिफिनला आणि मी उशिराच उठले जरा, कारण रात्री मेहंदी लावली होती. मागच्या वेळी जेव्हा मी मेहंदी लावली होती ना तेव्हा त्यावेळी काय झालं, मेहंदी काय बरोबर लागली नव्हती माझ्या हाताने, कारण मला मेहंदी लावता येत नाही. तर त्या बाजूला एक ताई आहेत, त्यांच्याकडून मेहंदी वगैरे काल लावून घेतली रात्री आणि सकाळी धुतली मी, कारण रात्री पाणीच नव्हतं धुवायला, त्याच्यामुळे मग सकाळी धुतली. आणि ते मेहंदी मेहंदी निघायलाच अर्धा तास लागला, म्हणजे मेहंदी धुवायला वगैरे अर्धा तास लागला. त्याच्यानंतर तन्मयला स्कूलमध्ये पाठवलं, त्याची एक्झाम आहे आजपासून, आज त्याचं ओरल आहे. आणि आता स्वयंपाक करायचा आहे. तर हे बघा इकडे मी पीठ मळून घेतलं आहे, इकडे तेल काढून ठेवलं आहे. आता तवा वगैरे ठेवते आणि चपात्या करून घेते. त्याच्यानंतर चहा बनवायचा आहे. आणि आज आरोही लवकर उठले माझ्यासोबतच, म्हणजे ती उठले बरोबर पावणे नऊला उठले आरोही, हां पावणे नऊला उठले. आणि आता मी पटकन जाऊन चपात्या करून घेते आणि चला पटकन, म्हणजे माझ्या आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर आरोही उठली आणि मग मी तन्मयला वगैरे सोडून आली. त्यावेळी बोलत होते मला पण यायचं म्हणून. आणि आता कसं आरोहीला टिफिन पण द्यायचं, त्याच्यामुळे म्हटलं की चला लवकर लवकर चपाती भाजी करून घेते. आणि भाजी आज मी मेथीची पण बनवणार आहे आणि सिमला मिरची पण बनवणार आहे. तर बघूया आता दोन्हीपैकी दोन्ही पण बनवणार आहे, कारण मला मेथीची भाजी आवडते आणि सिमला मिरची टिफिनला वगैरे द्यायला मेथीची भाजी खात नाही आरोही. का खाते आरोही?
ना.
नाही खात आरोही, आणि तनिष्का पण खात नाही, त्याच्यामुळे सिमला मिरची आणली. तर चला घेते चपात्या करून. चपात्या करायचा तर कंटाळा येतो, पण आता काय करणार, चपात्याशिवाय जमत पण नाही, कारण भात यांनाच फक्त भात लागतो, आम्हाला भात जमत नाही, मुलांना पण भात जमत नाही, म्हणून त्याच्यामुळे चपात्या कराव्याच लागतात. आणि तन्मयला आणायच्या अगोदर चपाती भाजी झाली पाहिजे. आता मग आणि त्याला तो चहा पण नाही पिऊन गेलास, कारण त्याला उशीर झाला तन्मयला, त्याच्यामुळे. नाही तर रोज कसा आंघोळ करून चहा वगैरे पिऊन जातो. आज आंघोळ केली पण चहाच नाही पिला. म्हटलं आता आल्यावर ये, तसं आल्यावर पी म्हणलं, तसं मग तो पावणे अकरा अकरापर्यंत येतो ना, अकराला येत होतो. म्हणून म्हणलं आता आल्यावर. मेहंदी लावली बापरे, आणि मेहंदी लावली की झोपच येत नाही मला तर लवकर.
नाही तर भात दे मला.
भात चपाती भाजी घेऊन जाते, भात खायला. आणि सकाळी सकाळी स्वयंपाक केला ना, ज्यावेळी तनिष्काला टिफिन द्यायचा असतो त्यावेळी स्वयंपाक केला तर कामं पण लवकर लवकर होतात. आणि असं स्वयंपाकाला उशीर झाला की मग कामाला पण उशीर होतो, आणि कामाला एकदा उशीर झाला की परत कामच नाही करू वाटत, असं होतं. म्हणजे ज्या त्या वेळेस ज्या ती जे ते कामं झाले ना मग होतात पण लवकर लवकर.
आता चपात्या झाल्या आणि भाजी पण करून घेतली लवकर लवकर, कारण आरोहीच्या शाळेचा टाईम झाला आणि तन्मयला घेऊन आले शाळेतून. तर तन्मय आंघोळ वगैरे करून गेला होता शाळेतून, खोकला यायला लागले. आता वातावरणच तसं आहे त्याच्यामुळे खोकला येतो त्याला.
थंडी गावी तर किती थंडी.
आणि शाळेतून आल्यावर आता तो चहा वगैरे घेतला, त्याची एक्झाम चालू आहे.
मम्मा, गावी तर किती थंडी आहे ना.
आणि मॅडम आरोही माझी हिरोईन पण तयार झाले. हे बघा
मम्मा,
हिरोईन माझी तयार झाले. आणि आता टिफिन भरते तिचा, टिफिन भरते.
मी स्वतः झाली.
आणि सिमला मिरची बनवली.
लवकर बोल.
आरोहीला आवडते की
अगं नाही आवडत.
मेथीची भाजी पण नाही आवडत, सिमला मिरची पण नाही आवडत, मग काय आवडतं ग?
हे फ्लावरची भाजी
हां फ्लावर का? रोज रोज फ्लावरच बनवून, त्या दिवशीच बनवला होता तरी फ्लावर.
मला आवडत.
नेहमी यांना फ्लावरच पाहिजे असतो. चल झाली भाजी. अगं त्या टिफिनचं ढक्कन कुठे आहे आरोही?
माहित नाही.
हां
कुठे मम्मा, लवकर मी ठेवतो.
काय तर ढक्कनच भेटत नाही कुठे, काय काहीच माहीत नाही.
राहू दे, दुसऱ्या ह्याच्यात दे.
शोधून शोधून थकली मी, कालपासून शोधते तरी पण भेटत नाही. दुसराच देऊ काय आज पण
दीदीचा आहे फिफ्टी झिरो
नाही. हां
आणि तो तो वाला आहे ना तम्म्याचा व्हाईट वाला.
दुसरा पण कुठे गेला? अरे तो व्हाईटवाला छोटा पण कुठे गेला?
माझा माझा
हा भेटला भेटला.
नाही तर अजून
हा दे त्याचा छोटा आणि हा टिफिन इथे ठेवलेला आहे तो. तर चला आता हिचा टिफिन भरते मी, ठीक आहे. आता जेवायचं आहे आणि आत्ताच तनिष्का शाळेमधून आली, थोडा वेळ झाला येऊन. तर आज दोन दोन भाज्या बनवल्यात, तसं तर असतात कधी कधी म्हणा, पण आज शिमला मिरचीची भाजी बनवली की आरोहीला टिफिनला देण्यासाठी. आणि तनिष्का तर काय आज ढोकळा घेऊन गेली होती म्हणे बाहेरून. आणि म्हणजे मी सकाळी उठले नव्हते, मला उठायला उशीर झाला, म्हटलं कधी करणार चपाती भाजी, म्हणून मग हिला म्हटलं की जा काहीतरी बाहेरून घेऊन. आणि आता मेथीची भाजी बनवली, तर आता जेवायचं आहे, चपात्या वगैरे झाल्या. तर हे बघा मेथीची भाजी अशी बनवली मी. मेथीची भाजी जी आहे ती अशी बनवली, एकदम हिरवी मिरची टाकले, शेंगदाणे टाकलेत आणि टोमॅटो टाकलाय आणि इकडे शिमला मिरचीची भाजी. तर आज स्पेशल अशा दोन दोन भाज्या आहेत. हे बघा दोन दोन भाज्या. तन्मय खुश. <laughs> म्हणजे तन्मय तुला कुठली भाजी आवडते यातली? बोल की. भेंडी बनवली नाही, शिमला मिरची आणि मेथी बनवली, मग दोन्हीपैकी कुठली आवडती?
शिमला मिरची.
हां चला मग जेवायला चला. तर आता जेवण करते आणि भांड्यावर किचनवर पसारा तसाच पडलेला आहे, काही आवरलेला नाही आहे. तर आता भूक पण लागली, तर म्हटलं आता जेवण करते, कारण सकाळी मी कसं नाश्ता करत नाही ना, फक्त हे करते चहा वगैरे घेते फक्त, बाकी नाश्ता वगैरे काय करत नाही. तर म्हणून म्हटलं आता जेवण करते आधी आणि त्याच्यानंतर भांडे वगैरे घासून घेते. मॅडम आल्या तर आता चेंज वगैरे काही केलेलं नाही आहे, तर चला जेवते आधी.
तर आता बसली आहे आणि मी यांची किती वाट बघते चहा प्यायला, आता येतील मग येतील, पण ते काही येईना गेलेत आणि फोन लावते तर फोन पण उचलत नाहीत. अगं आणि मला कसं होतं माहिती आहे, एकटीला चहा प्यायला ना जमतच नाही एकटीला तर, पण आता तरी पण मी चहा बनवणार आहे आणि तिला चहा प्यायला जमतच नाही. आणि ते असले की कसं म्हणजे नादांना चहा पिते ना, त्याच्यामुळे मग वाटते की ते कधी येतील कधी येतील, पण ते मला वाटतं नाही येणार. तर आता मी चहा बनवते आणि एकटीच चहा पिते. आता काय करणार ते.
मला पण बनव, मला पण डोकं दुखायला.
हे काय
ट्युशनवर आले, उद्या ना ट्युशनवर आले.
हे काय मेहंदी लावली आहे मी, केसाला लावलेली लावलेली तीच मेहंदी राहिलेली, तीच मेहंदी हाताला लावली आणि जरा यावेळेस जरा बरी लागली आहे मेहंदी, हे बघा.
पुसले
नंतर बाबा गेल्या वेळेस मी स्वतः हाताने लावली होती, नुसतं येड्यासारखंच झालं होतं माझं काम, एवढं मोठं बाई.
सगळं एवढं सांडलेलं आणि एवढीशी लाव.
हा ती सगळी फरशी खराब झालेली तिकडची सगळी. काल बरोबर लावली पण मस्त. तर आता मी स्वतःसाठीच चहा ठेवलाय आणि तनिष्का बोलली की मम्मा मला पण प्यायचं, म्हटलं ठीक आहे. तर त्यांचा त्यांना आता परत एकदा फोन केलेला, तर ते बोलले की मी काय चहा प्यायला येणार नाही, कारण माझा इथे चहा झालाय, त्याच्यामुळे मी येणार नाही.
मी मम्मी एवढी हाईट
तर म्हटलं ठीक आहे, आता मी एकटीच बनवून पिते. आणि कसं होतं माहिती आहे, रात संध्याकाळच्या वेळी चहा प्यायची सवय लाग झाली नाही इतकी, म्हणजे चाय लवर म्हटलं तरी हरकत नाही, तर असं झालं.
एवढं पाय चायला मी मी
आणि चहा नाही पिल्याशिवाय अजिबात करमत नाही आणि दिवस वेगळंच जातं.
मी तर कसं राहत असेल, मला पाहिजे.
हां, ही सकाळी चहा पित नाही, मग संध्याकाळी कधी कधी चहा घेते. आणि सुट्टी असेल शाळेला वगैरे तर मग सकाळी घेते, तसं नाही तर तिला चहा प्यायला भेटत नाही. तर हे भांडी लावायचे, हे दुपारचे भांडे आहेत आणि स्वयंपाकाचं पण बघायचं आहे. तर आता मी इथे ठेवलाय चहा माझ्यासाठी आणि तनिष्कासाठी. हे बघा, हा कपडा पुसला तरी मी सुकवायला घातलाच नाही, कंटाळा आलेला मला, तर मी झोपली. आणि हां, हे त्याच्यासाठी राहिलं सुकवायला घालायचं की मी दुपारी आज खूप झोपली आहे, एवढी झोपली आहे की
आणि मला लेट उशी उशी मी सांगितलेलं लेट, मी जेव्हा बोलत नाही तेव्हा लवकर येते आणि जेव्हा बोलते तेव्हा लेट येते. आरामशी झोपते मला सोडून.
साडेसात
मला किती झोप येत असेल
झोप आलेली. चहा ठेवलाय. तर आता गॅस फास्ट केला तर हे साईडचं करपून जातं, त्याच्यामुळे स्लो गॅस ठेवलेला.
है ना. मग करपेल करपेल ना ते हे घ्यायचं.
पण काय घ्यायचं मॅडम?
कुठे कुठे ग ते बाल
तर चला मी आता पिते चहा, हा वगैरे पिते, त्याच्यानंतर स्वयंपाक वगैरे करायचा आहे.
ठेवायचं ते असं वर ना खाली.
आणि हा ब्लॉग इथेच थांबवते. कसा वाटला तो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.